नमस्कार मित्रांनो, Anil Mote vlog YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपण हालसिद्धनाथ क्षेत्र आप्पाचीवाडी इकडे चाललेलो आहे मंदिराच्या. इथे एक गेट आहे, इथून 4.5 किलोमीटर अंतर आतमध्ये मंदिर आहे. तिकडे गेल्यानंतर तुम्हाला नक्कीच दाखवू. आपली सुंदरी आहे ही, आपल्या सुंदरीला घेऊन आपल्या रिक्षामध्ये सर्वजण आलेलो आहे. बघा तुम्ही, सर्वजण आहे, आमचे मामा मामी, आमचे मुले मंडळी सर्वजण आलेलो आहे. नक्की हा appachiwadi इकडे जाताना इथून एक आतमध्ये आलेलो आहे आपण मेन रोडवरनं. मेन रोड तिकडे आहे पुढे. आतमध्ये आल्यानंतर इथं बाळूमामाचा आश्रय म्हणून आहे, आश्रयच्या पॉईंटला आपण आलेलो आहे.
हे नको.
तिथेही दर्शन घेऊया आपण सर्वजण नक्कीच. बघा आमचे मामा मामी, आमची मुले. हालसिद्धनाथ प्रसन्न आहे बघा. हालसिद्धनाथ,
काय येते मांजरा
हालसिद्धनाथ मंदिर आहे, इकडे आलेलो होतो. appachiwadi इकडे गेल्यानंतर आपण तिकडले दर्शन तुम्हाला नक्कीच घडवणार आहे. तर बघूया आपण नक्कीच इकडे बघण्यासारखं काय आहे. अजून चाललेलो आहे पुढं. बाळूमामाचं फोटो बी ठेवलेले झाड आहे, कशात त्याला काय एवढी जास्त माहिती नाही.
विहीर आहे ना.
आणि बाळूमामांची इथं विहीर बी आहे, त्यासाठी आपण आलेलो आहे.
हा होय अहो. बाळूमामाने इथे बाळूमामा पाणी घेऊन हा बाळ.
पाणी नेण्यासाठी बाळूमामा इकडे आले होते. ते विहीर आहे, ती विहीर बघायची आहे आपल्याला नक्कीच. तर आपण विहिरीच्या दिशेने चाललेलो आहे. बघा बाळूमामानं इथून पाणी काढलेलं आहे म्हणून या विहिरीमधून असे लोक म्हणतात. आपल्याला तर जास्त काय माहिती नाही, तरी आपण बघूया या विहिरीचं लोकेशन घेऊया नक्कीच आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर या विहिरीतून बाळूमामानं पाणी काढलेलं आहे म्हणून बघूया. तर आपण जाऊया. तर खोल आहे विहीर आणि हो का इथून काढलेलं आहे बाळूमामानं पाणी म्हणून. हे विहिरीचं आपल्या ह्या व्हिडिओ घेतलेलं आहे बघा, इथून बाळूमामानं पाणी काढलेलं आहे विहिरीमधून. तर नक्कीच बघा कसं वाटतंय नवीन लोकेशन, आपण नवीन ठिकाणी आलेलो आहे बाळूमामाच्या विहिरीवरती. इथून पाणी काढलेलं आहे बाळूमामाने. तर नक्कीच सांगा हा व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्समध्ये. लांबून बी शून करतो थोडं.
माझं हे आहे ती का?
तर आपण आता आप्पाच्या वाडीला चाललेलो आहे. आता बाळूमामाच्या विहिरीवरती गेलो होतो. बघा निसर्गरम्य वातावरण आहे मस्त. चार वाजलेले आहेत आता. तर वातावरण एकदम भारी झालेलं आहे. आप्पाच्या वाडीमध्ये गेल्यानंतर तिथं मंदिराचं दर्शन तुम्हाला नक्कीच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. विहिरीवरती गेलो होतो बाळूमामाच्या. बघा लोकेशन कसलं एकदम पावसाचं वातावरण झालेलं आहे, निसर्गरम्य वातावरण. समोर डोंगर भाग आहे, तिकडे पवनचक्की आहे. तुम्हाला दिसतंय का काय मला माहिती नाही एवढं लांबचं, पण मला पवनचक्क्या दिसतात इथून.
बघा पवनचक्क्या दिसतात मला एवढ्या लांबून, तुम्हाला दिसतात का नाही मला माहिती नाही, पण खूप असं सुंदर शिरवळ पडलेलं आहे. 4 वाजलेले आहेत, 4 वाजता हे वातावरण एवढं तर खूप सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे. आप्पाच्या वाडीमध्ये गेल्यानंतर तिथं दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला नक्कीच दाखवतो आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण आप्पाच्या वाडीमध्ये एंट्री केलेली आहे बघा. इथंच असेल आप्पाच्या वाडीचं मंदिर, नेमकं कुठं आहे, पुढं असेल बहुतेक, आपल्याला बी जास्त माहिती नाही, बाहेरूनच जावं लागेल मंदिराच्या इकडे. आपण गावामध्ये आलेलो आहे आता आप्पाच्या वाडी इथे. हा पुढेच आहे मंदिर, मंदिर पुढेच आहे. मंदिराकडे चाललेलो आहे आपण आता, जवळ आलेलं आहे मंदिर बघा. इकडे लेफ्ट साईडला लोकेशन इकडं बघा, आप्पाच्या वाडीचं मंदिर इकडे आहे. आपण गाडी इकडेच साईडनं घेऊया आणि त्या इकडेच गाडी उभा करून पुढे जाऊया. पटकन बाहेरल्या साईडला गाडी लावायला जागा आहे. भरपूर जण पब्लिक आलेलं दिसतंय, गाड्या भरपूर लागलेल्या आहेत.
खरं आहे मोर बाबा.
जाऊ दे मोहर जरा, इथं जायचं आहे आपल्याला आता. बंद कर.
गाडी मोर जाऊ दे, मागं सामान आहे जरा.
आप्पाच्या वाडीमध्ये आपण पोचलेलो आहे बघा. इकडे आपली रिक्षा उभी केलेली आहे. आपण आपली सुंदरीला घेऊन आलेलो होतो. ही आमची सर्वजण फॅमिली, आमचे मामा मामी सर्वजण आहे ना, घेऊन मंदिराकडे निघालेलो आहे आप्पाच्या वाडीकडे. मंदिर आतमध्ये आहे, आपण बाहेरूनच लोकेशन चालू केलेलं आहे. असं दुकानं बिकानं भरपूर आहेत नाश्त्याचे, इकडे खेळण्याची. साईडनं गोंगडीवाला मामाही बसलेले आहेत, इकडे साईडला गोंगडी विकण्यासाठी बसलेले आहेत. आपण बाळूमामाच्या appachiwadi इकडे आहे ना आलेलो आहे. बाळूमामाचा आजोळ आहे म्हणे हे. नक्कीच आपल्याला आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दर्शन दाखवतो. असं किती मोठं गाभारा आहे बघा, मोठं असं भव्य असं क्षेत्र आहे. हालसिद्धनाथ क्षेत्र appachiwadi असं मोठं लढ आहे बघा. इथं किती मोठं हे आहे. पण चाललेलं आहे इकडं नारळाची दुकानं लागलेली आहेत, इकडं सगळे स्टॉल लागलेले आहेत. आपण आता चाललेलो आहे हालसिद्धनाथ क्षेत्र appachiwadi मंदिर गेटच्या समोर आलेलो आहे. आपण आता गेटच्या इथून एंट्री करणार आहे आप्पाच्या वाडीच्या आतमध्ये हालसिद्धनाथचं मंदिर आहे, नक्कीच तिकडे जाऊया. बघा हारवाले इकडे आहेत बाजूला. आपण इथून दर्शनासाठी पुढे चाललेलो आहे.
मग आप्पाची वाडीचं हालसिद्धनाथचं मंदिर आहे. निसर्गरम्य वातावरण तसंच आपल्या इथे आहे बघा मेंढी माऊली आहे. मेंढी माऊलीचं दर्शन घ्या सर्वांनी. मेंढी माऊली आहे, लहान मुलगा आहे बघा कसं वाटलेलं दर्शन, सेल्फी घेत आहेत. आणि इकडे वळीने घंटा बसवलेल्या आहेत बाळूमामाच्या. appachiwadi halsiddhnath, हालसिद्धनाथाचं मंदिर आहे बघा. एकदम आपण जवळ आहे ना तुम्हाला दर्शन दाखवलं आहे बघा. halsiddhnath appachiwadi इथे मंदिर आहे. दर्शन बघा तुम्ही जवळ एकदम तुम्हाला आहे ना. हे पुजारी आहेत बघा, किती भाविक भक्त दर्शनासाठी येतात. गर्दी बघा, एनी टाईम असूनही आमोशाला तर गर्दी असतेच नेहमी, पण एनी टाईम आपण आलेलो आहे संडेला तरीसुद्धा गर्दी खूप प्रमाणात आहे इकडे बाळूमामाच्या आपल्या आप्पाच्या वाडीच्या इथे. इकडे आजोळ आहे बघा, हे बाळूमामाचा आजोळ आहे हे halsiddhnath इथे. आणि इकडे बघा हे ढोलाचं वाजवायचं हे आहे आपले गणपतीची, तिकडे गणपतीची मूर्तीही आहे. श्री गणेशन प्रसन्न गणपतीची मूर्ती इकडे आहे. जवळनं दाखवतो गणपतीची मूर्ती काचमध्ये असल्यामुळे थोडं ब्लर येते. आणि हे ढोल आहेत बघा, हे सगळं ज्यावेळी आरती होते त्या टायमाला हे ढोल वाजवले जातात संध्याकाळच्या टायमाला असं. हे बघा हो का, आतमध्ये दर्शन घ्या तुम्ही हालसिद्धनाथाचं बघा कसं मंदिराचं आतमधून तुम्हाला एकदम जवळनं मोकळं मंदिर भेटलेलं आपल्याला दर्शन, असं उत्कृष्टपणे दर्शन असं झालेलं आहे. हे बाळूमामाची घुंगडे आहेत बघा ही साईडला लावलेली आपली. आणि इकडे बघा विठ्ठल रुक्मिणीचं मूर्ती देखील आहे इथे एवढ्या काचमध्ये बसलेले आहेत. आणि आमचे गरुडदेव प्रसन्न बाजूला आहेत बघा आहेत. हे हालसिद्धनाथाच्या इकडे आपलं मस्तपैकी आपण दर्शन घेतलेलं आहे बघा. दर्शन चांगल्या प्रकारे appachiwadi इथे हालसिद्धनाथाचं दर्शन झालेलं आहे. हे बाळूमामाचं आजोळ आहे बघा, आपण त्यांच्या ठिकाणी आलो होतो दर्शनासाठी. तर आपण आप्पाच्या वाडीमध्ये दर्शनासाठी आलो होतो. बाळूमामाचा आजोळ आहे बघा, आजोळ आहे इथं बाळूमामाच्या halsiddhnath दर्शन घेतलं मस्तपैकी. कसं वाटलं हा व्हिडिओ तुम्हाला माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनल जर आपल्या नवीन असला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.